चला सिंगल प्या.
आपण सगळेजण त्या गाण्यावर डान्स करू ना. मेरे वांगडा चलना तू.
काय सुंदर नजारा आहे. हं? नाथ खुळा.
सुप्रभात मित्रांनो, आम्ही आत्ता आहोत या गुहेमध्ये. रात्री राणीच्या हुड्याजवळ मुक्काम करणार होतो, परंतु त्या ठिकाणी एवढी भयंकर हवा आणि धुके होते की त्या हवेमध्ये आमचे तीन टेंट मोडले. त्यामुळे रात्री बारा वाजता या गुहेत येऊन मुक्काम केला. ही गुहा रेणुकाई मंदिराच्या उजव्या बाजूस आहे. चहाचा आणि बिस्किटाचा नाश्ता करून या दाट धुक्यात आम्ही आमची गडफेरी सुरू केली.
आणि आता रात्रीची हालत असली होती की बोलायचं नाही. रतनगडावरती आल्यावरती ओपन स्पेसला हा टेंट लावत जाऊ नका. इथं आहे रेणुकाईचं मंदिर. हे रेणुका, हा रेणुका मंदिराच्या पुढे आल्यावरती रात्री ज्या मार्गाने आपण किल्ल्यावरती आलो, हा त्या किल्ल्यावरती येण्याचा जो मार्ग आहे, ज्या सहा शिड्या आपण चढून वरती आलो, तो हा मार्ग.
मंदिर आहे ना?
या सहा शिड्यांनी आपण वरती आलो. सध्या तर काय एवढं धुकं एवढे ढग आहेत की बोलायचंच नाही. ह्या दरवाजाचा बुरुंज बऱ्यापैकी शाबूत आहे. एका साईडला ह्या गणपतीची मूर्ती आहे, दुसऱ्या साईडला हनुमंतराय, इथे एक मूर्ती आहे. गेट मात्र पाहण्यासारखं आहे अजून देखील.
छान आहे की नाही? सगळ्यात महत्त्वाचं आजचं वातावरण जाम गुड आहे. नाही यायचं आपल्याला. तुम्ही सांगा, इथे एक आहे.
हनुमान दरवाजातून थोडे पुढे आल्यावर आपण डाव्या बाजूने खाली आल्यावर आपण या बुरुंजावर येऊन पोहोचतो. येथे अर्धगोल आकाराचे काताळात कोरलेले पाण्याचे टाके आहे. टाक्याच्या कडेने चालताना जरा जपूनच, कारण की एका बाजूस खोल दरी आणि एका बाजूस पाण्याचे टाके आहे. तेथून चालताना ता थरार देखील या ठिकाणी मी अनुभवला. समोरील काही दिसत नसल्याने आम्ही सर्वांनी या आल्हाददायक हवेत फोटो काढण्याचा आनंद घेतला. पुढे हनुमान दरवाजाच्या उजव्या बाजूने वरती आल्यावर येऊन पोहोचलो ते राणीचा हुडा या ठिकाणी. याचा उपयोग हा टेहाळणीसाठी होत असावा. आज देखील येथील बुरुंजाच्या कमानी आणि बांधकाम भक्कमपणे उभे आहे.
अ, राणीचा हुडा पाहून आल्यानंतर त्याच्याच जवळ म्हणजे बॅक साईडला एक पाण्याचं टाकं आहे. अ, या पाण्याच्या टाक्यामध्ये सध्या पाणी तर आहे, पण ते पिण्यायोग्य नाही आहे. हा, पण एक वापर त्याचा होऊ शकतो किंवा करू शकतो आपण. आणि या पाण्याच्या टाक्याच्या शेजारीच रात्री जी तारंबळ उडाली आपली ती हा, या समोरच्या जागेत हे रात्री आपण लाकडं फोडली होती शेकोटीसाठी, पण त्यांचा काय उपयोग आपल्याला करता आला नाही. या ठिकाणी टेंट ठोकले होते, पण एवढी हवा की आमचे दोन टेंट डॅमेज झाले. इथं हे चूल बनवली होती, पण चूल देखील तशीच राहिली. चला आता जाऊया पुढल्या स्पॉटकडे. पण वातावरण आजचं एकदम एवढं छान आहे की नाथखुळा.
राणीचा हुडा पाहून पुढे आल्यावर उजव्या बाजूस आपल्याला एक टाक्यांचा समूह लागतो. त्यांचे पाणी देखील पिण्यायोग्य नाही.
टाक्यांचा समूह पाहून पुढे आल्यानंतर एक छोटंसं मंदिर आहे.
आता हाय आहे हाय आहे.
जय महादेव. चला,
थोडे पुढे आल्यावर आपल्या समोर दिसत आहे हा धुक्यात हरवलेला कल्याण दरवाजा. या दरवाजाची रचना देखील गोमुखी आहे. हा मार्ग सध्यातरी बंद आहे. मेच्या भर उन्हाळ्यामध्ये धुक्याची चादर पांघरलेला रत्नगड पाहणे म्हणजे एक पर्वणीच म्हणावी लागेल. या मार्गाने येणारा पायरी मार्ग जरी तुटलेला असला तरी या दरवाजाचे बुरुंज आणि दरवाजाची कमान आज देखील भक्कमपणे उभी आहे. कल्याण दरवाजाच्या थोडे पुढे चालत आल्यावर आपल्याला पुन्हा एकदा एक पाण्याच्या टाक्यांची माळ लागते. त्या काळी गडावर किती राबता असेल याची जाणीव ही पाण्याची टाकी पाहिल्यावर आपल्याला होतो.
काय सुंदर नजारा आहे. हं? नादखुळा.
A thing of beauty is a joy forever असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. सौंदर्याची व्यापकता आणि श्रेष्ठत्व त्यातून स्पष्ट होते. ते याच देही याच डोळा अनुभवणे, हिमालयाच्या उंच शिखरावरून दिसणारे ढगांचे लपंडाव हे या सह्याद्रीच्या रांगेत पाहणे हे नक्कीच मनाला आणि शरीराला शहारे आणणारे आहे. हे सौंदर्य पाहताना दिव्य शक्तीची प्रचिती होते. सह्याद्रीच्या उंच आणि शुभ्र पर्वतरांगा पाहताना होणारा आनंद शब्दांत मांडता येणार नाही. निसर्गाच्या सौंदर्याचं वर्णन करण्यात अनेक कवींनी आणि लेखकांनी कितीतरी उपमा शोधल्या असतील.
किती वेळ पाहून किती वेळ नाही.
चित्रकारांनी ते कॅनव्हासवर उतरवले असतील आणि छायाचित्रकारांनी ते कॅमेऱ्यात टिपले असतील, तरी ते अनुभवण्यातील हा आनंद आगळाच. आमच्या आत्तापर्यंत नजरेस पडलेले एकमेव पाणी पिण्यायोग्य असलेले गडावरील पाण्याचे टाके हे आहे. पाणी पिण्यासाठी आपणास गुडघे टेकून आत प्रवेश करावा लागतो. आतमध्ये डाव्या बाजूस पाण्याचे टाके व उजव्या बाजूस अंधारी कोठडी आहे.
हा जो रूट दिसतोय, जे आत्ता आपण पाण्याचं टाकं जे पाहिलं, हम्म, त्या पाण्याच्या टाक्यातनं एक्स्ट्रा झालेलं पाणी बाहेर जाण्यासाठी सध्या इकडनं गाडलेलं आहे, परंतु पूर्वी ते ओपन असेल. ह्या साईडने मात्र त्याचा रूट दिसतोय. हे बघा, इथे इथे हा तो रूट आहे आणि या साईडला पाण्याचं टाकं इथे.
पाण्याच्या टाक्याच्या पुढे आपला प्रवास चालू होतो तो गडावरील उंच असलेल्या नेढ्याकडे. नेढ म्हणजे डोंगराला असलेले आरपार भोक. रत्नगड, मदनगड, राजगड, कन्हेरगड अशा काही मोजक्याच किल्ल्यांना नेढे आहे. नेढ्यामधून दोन्ही बाजूचा प्रदेश पाहताना धुक्यामध्ये हरवलेला रतगड पाहणे म्हणजे एक स्वर्ग सुखच होय. नेढ्यात लागणाऱ्या हवेने आलेला थकवा कधी नाहीसा केला हे कळलेच नाही. नेढ्यातून भन्नाट वाहणाऱ्या वाऱ्याचा थरार अनुभवून आपण पुढे आल्यावर
समोर दिसतीये ते हे त- हे तळ, हे तळ आणि तळाच्या पुढे ती रतनवाडी. रतनवाडीपासून आपण आपला ट्रेक चालू केला होता रात्री. आणि साधारणतः मला वाटतं ते इथनं दिसतात की नाही शिड्या माहीत नाहीत, पण समोरचं टोक दिसतंय कुठे, इथे समोर इथे तिथे एक सहा शिड्या आहेत. त्या सहा शिड्यांच्या ह्याने आपण गडावरती येतो. भरपूर मोठा ट्रेक आहे तसं, पूर्ण जंगल आहे. जंगलामधनं मात्र माशा एवढा त्रास देतात की बोलायची सोय नाही. अं, हे समोर आहे नेड. पूर्ण ट्रेक तसं पाय पाहायला गेलं तर छान झाला. रात्रीच काय ती थोडीफार तकलीफ झाली.
आत्ता आपण आलो आहोत त्र्यंबक दरवाजाजवळ. या दरवाजाने येणारी पायवाट ही सामरद गावाकडून येते. येथील पायरी मार्ग आणि महादरवाजा काताळात कोरलेला आहे. येथील दरवाजाची महिरप आणि कोरीव काम आपल्याला हडसर गडाची आठवण आणल्याशिवाय राहत नाही. हे कोरीव काम करणाऱ्या अनामिक कारागिरांना आणि त्यांच्या कल्पकतेला दाद द्यावीच लागेल. दहा बारा पायरी उतरून आल्यावर आपणास दिसते ही देवडी. सामरद गावाकडून येताना प्रथम लागतो हा पहिला दरवाजा. या दरवाजावरील बांधकाम काताळात केलेले दिसते. येथे पोहोचण्यासाठी काताळात कोरलेल्या अंगावर येणाऱ्या तीस चाळीस पायऱ्या चढून यावे लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्र्यंबक दरवाजा पाहून आपण आलो आहोत रत्नगडाच्या खुंट्याजवळ. सामरद गावाकडून येताना आपल्याला याच खुंट्याच्या पायथ्याने व खडी चढाई करून यावे लागते.
गडफेरीच्या परतीच्या प्रवासात अजून एक पाण्याचे टाके लागते. याचे देखील पाणी पिण्यायोग्य नाही. टाक्याजवळ एक नंदी आणि शंकराची पिंड आपल्या नजरेस पडते. गडफेरी पूर्ण करताना आपण राणीच्या हुड्याजवळ येऊन पोहोचतो आणि समोर दिसतो तो आजोबाचा डोंगर आणि त्याची कातळ भिंत असलेली डोंगर रांग.
नाही, डायरेक्ट
ती पाहून आम्ही पुन्हा मुक्काम केलेल्या गुहेत परतलो. तिथे थोडी पोट पूजा करून आम्ही आमचा गडावरून परतीचा प्रवास चालू केला. पहिली शिडी उतरून आल्यावर आपल्या नजरेस पडतो तो गणेश दरवाजा, जो की आपल्याला रात्री ट्रेक दरम्यान पाहता आला नाही. गणेश दरवाजावरील गणेश मूर्ती मात्र आपले लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहत नाही. ट्रेक दरम्यान लागणाऱ्या या सहा शिड्या चढणे आणि उतरणे एक दिव्यच म्हणावे लागेल.
शिडी मार्ग जवळजवळ सहा शिड्या चढून आपण रतनगडावर पोहोचतो. आपला पूर्ण प्रवास हा या घनदाट जंगलातनंच आहे, त्याच्यामुळे उन्हाचा असा काही त्रास होणार नाही. रात्री आपल्याला तीन तास लागले होते. हां, साधारणतः आपल्याला दोन तास लागतील रतनवाडीपर्यंत पोहोचण्यासाठी. फक्त मध्ये टाइमपास थोडासा कमी केला पाहिजे, नाहीतर करमांदाच्या नादामध्ये दोनाचे चार तास पण लागतील. हां, बरं, आत्तापर्यंत परतीचा प्रवास हा या दाट जंगलामधनं आपला चालू आहे. आता सगळे इथे दमलेत, त्याच्यामुळे थोडा आराम करतायत. रात्रीपासनं आमच्या सोबतीला असलेला आमचा हा बंड्या बाल्या रात्रभर आम्हाला सोडलेला आहे पण त्यांनी. हां, आणि ही रात्री आम्हाला न पाहता आलेली विहीर, मला वाटतं हे पाणी वापरण्यायोग्य आणि गरम करून पिण्यायोग्य देखील असेल, कारण पाण्यामध्ये त्या साईडला कवड्या दिसतात ते, त्याच्यामुळे हां पाणी पिता येईल.
बाल्या.
फक्त पाणी थोडंसं गरम करून घ्यावं. आणि या साईडला देखील आणि आहे आहे पाणी पिण्यासारखं आहे
नाही.
आहे हां, क्लीन आहे, क्लीन आहे बेटा, हां क्लीन आहे, पाणी क्लीन आहे.
बघा ना, दिसते.
वरून कचरा पडला.
अशा रीतीने ट्रेकची सांगता.
रतनगड ट्रेक संपूर्ण.